श्री स्वामी.
हे इथे हे जे देवता म्हणतात म्हणजे हेच ना, इंद्र किंवा अग्नी किंवा वायू, म्हणजे जे स्वर्ग लोकातले
हा हा, म्हणजे स्वर्गातले आणि स्वर्गातलेच मुख्य देवता आहेत.
जे देव. हो.
त्यांना त्यांना मानवाबद्दलची जी भावना आहे ती इथेच दाखवली आहे.
हो.
आणि ती भावना अशी आहे की त्यांचं म्हणणं असं आहे की ज्याप्रमाणे घोडे, बैल आणि पशु जे आहेत हे मनुष्याच्या सेवेकरता असतात आणि माणसाच्या सगळ्या गरजा पूर्ण करण्याकरता ते पशु आहेत, तसं देवांना असं वाटतं की हे सुद्धा हे पशु समानच आहेत आणि त्यांनी आपली सेवा करावी, आपली स्तुती करावी, आपली भक्ती उपासना करावी आणि आपल्याला हवन द्यावं.
हो. हो. हो.
यज्ञामध्ये हवन आपण देतो तर ते हवन तृप्त झाल्यानंतर ते मनुष्याला तृप्त करतात काय.
हो.
त्यामुळे देवतांचं आणि मनुष्याचं जे नातं आहे ते घेण्या देण्याचं आहे, म्हणजे देणे घेणे ह्याच्याशी संबंधित आहे.
हो.
परंतु ब्रह्मज्ञान, ब्रह्मतत्वाची प्राप्ती किंवा आत्मतत्वाची प्राप्ती याच्यापेक्षा संपूर्णपणे वेगळी आहे. म्हणून संसारामध्ये देवदेवता विघ्न आणू शकतात किंवा तुमचं कार्य परिपूर्णतेला ते मदत करू शकतात.
हं. पण देवदेवतांनाही जीवभाव असतो ना काका, म्हणजे तेही शाश्वत नसतातच.
परंतु
आपल्याला ब्रह्मज्ञानच हवंय.
जीवभाव आहेच आहे, म्हणजे देवतांना सुद्धा जीवभाव आहे, तेही त्यांनाही जन्ममृत्यू आहे, त्यांनाही उत्पत्ती स्थिती म्हणून जावं लागतं.
हो.
फक्त त्यांचं विशेषत्व असं आहे आपल्यापेक्षा की ते त्यांना सिद्धी आहेत, ते श्रेष्ठ स्थितीमध्ये आहेत, एवढंच त्यांना म्हणता येईल.
हो.
पण ते
पण प्रश्न असा पडतो मग की आपल्या आपल्या संसाराकरता आपल्याला त्यांची उपासना करणं आवश्यक आहे, फक्त तेवढ्यापुरतं की नाही म्हणजे?
नाही, देवतांमध्ये जोपर्यंत तुम्ही आत्मतत्व पाहत नाही, देवतांमध्ये जोपर्यंत ब्रह्मतत्व पाहत नाही आणि फक्त आपल्या आपल्या पूर्ण भोगाकरता त्यांचा विनियोग, हा, तर तोपर्यंत मग ते एखाद्या व्यक्तीप्रमाणे
हो, आपल्या गरजेकरता. म्हणजे त्याचं मास्टर स्लेव्ह रिलेशनशिप येते मग तिथे, की ते मास्टर आणि आपण स्लेव्ह.
हा, म्हणजे अशा प्रकारचे रिलेशन येतात. पण पण कसं एक सांगितलं की सर्वत्र वासुदेव हे म्हणताना जसं या पृथ्वीवरच्या प्रत्येक जीवमात्रामध्ये आपण परमेश्वराला पाहावं, तसं त्या देवदेवतामध्ये सुद्धा परमेश्वराला पाहिल्यानंतर काही दोष येणार नाही.
ठीक. हं. त्यांच्यामुळेही परमेश्वरालाच पाहतो.
सर्वसाधारण जो भक्त असतो तो दुसऱ्यांच्या म्हणजे फक्त स्वभावातच जास्त अडकलेला असतो.
हा, अगदी बरोबर आहे.
कारण समोरच्याचा विचार आपल्याला पटतोय की नाही ह्या गोष्टीकडे जास्त लक्ष असतं त्यांचं, आणि म्हणून तो आत्मतत्वाचा विचार करूच शकत नाही.
होय होय.
मग त्यांनी कसा विचार म्हणजे प्रयत्न केला म्हणजे तो आत्मतत्वाशी एकरूप होऊ शकेल.
जोपर्यंत अपपर भाव आहे तोपर्यंत तो प्रकृतीत आहे. जेव्हा मी आणि तू अशा प्रकारचे दोन भाव ज्यावेळेस असतात, तोपर्यंत तो जो आहे तो त्या प्रकृतीमध्ये असतो, तोपर्यंत तो खऱ्या अर्थाने परमेश्वराच्या अनुसंधानात नसतोच.
आणि ज्यावेळेस त्याला सर्वत्र वासुदेव ही भावना झाली, म्हणजेच अपपरभाव नष्ट झाला, त्यावेळेस मात्र तो परमेश्वराच्या भक्तीमध्ये हा लीन होण्याकरता योग्य झाला, सक्षम झाला तो. म्हणून आपल्याला याच्यातून तात्पर्य काय काढायचं की आपल्या आचरणातून आपण जो आहे तो इतरांना म्हणजे कमी लेखणे किंवा इतरांना जास्त लेखणे याच्यापेक्षाही इतरांमध्ये परमेश्वराला पाहणे आणि त्याच्यामध्ये त्याचा त्या परमेश्वराचंच अधिष्ठान आहे असं समजून त्याच्याशी स्नेहभावाने आणि सेवाभावाने त्याच्याकडे पाहणे, हा त्याच्यातला महत्त्वाचा निष्कर्ष. आशीर्वाद. Shri Swami Samarth. बोला बोला. Shri Swami Samarth. बोला. हा लिंगायत बोला.
Shri Swami Samarth काका.
हा बोला, काय म्हणता, कसे आहात? छान म्हणजे काय ना?
एकदम मजेत काका. तर म्हणजे आजच्या या डिस्कशन मध्ये इथे स्वामी म्हणतात की आपला जो द्वैत भाव आहे किंवा जो अज्ञान आहे ह्याच्यामुळे हे सर्व देव वगैरे अँड डिफरंट लोक वगैरे आपल्याला दिसतात.
हा
पण जर आपण आपलं लक्ष आणि जरी आपल्याला ते देव आहेत किंवा आपण जे काही पूजा कर्म वगैरे करतो तरी त्यात आपला जो गोल भोग नसून जर आत्मज्ञान असेल तर then आपल्याला काही प्रॉब्लेम नाही, आपला प्रवास सुरळीत होईल.
हो, नाही, कृतीला विरोध नाही, धारणेला विरोध आहे.
हम्म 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 हम्म
कृती असते ना, देवाची पूजा करायची तर ही कृतीमध्ये आपण चंदन उगाळायचं, देवाला चंदन लावायचं, अक्षदा लावायच्या आणि त्याला किंवा त्याच्या आधी आंघोळ वगैरे घालायची, ही जी आहे ना, ही आपली जी कृती आहे, क्रिया आहे, कृती आहे, कृतीमध्ये कुठेच विरोध नाही आहे.
हा. हा. हम्म. हम्म. हा.
तो शास्त्राच्या कृती झाली पाहिजे.
हो. हम्म.
मुख्य जी धारणा असते ना त्याच्यामध्ये हे मी केल्यानंतर मला त्याने इतका लाभ द्यावा हे आपल्याला कळालं पाहिजे.
हम्म. हम्म.
नाही तर उद्या काय माझं हे प्रवचन ऐकून लोक म्हणतील की जाऊ द्या आता बरं झालं, नाहीतरी मी पूजा, कोणी निष्कर्ष काढला तर तो चुकीचा ठरेल. त्याचा अर्थ असा आहे की सर्वत्र वासुदेव ही भावना ठेवून ज्यावेळेस तुम्ही उपासना करता, सर्वत्र वासुदेव असा म्हणजे प्रत्येक ठिकाणी तो परमात्माच आहे, अन्य कोणी नाही आहे, आणि त्या परमात्म्याची सेवा करण्याकरताच मी हे करतोय आणि तोच परमात्मा माझ्यामध्ये सुद्धा आहे आणि तो माझ्याकडून करून घेतोय असं म्हणताना तो अद्वैत भाव होईल.
हम्म. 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 हम्म.
आणि अद्वैत भावाशिवाय अद्वैत भावाने युक्त असलेली धारणा जर असेल तर ती पूजा सफल आहे.
हम्म. ओके. हम्म. आणि म्हणून हे सर्व संतांचे जे अभंग वगैरे वाचलं किंवा ऐकलं तर तिकडे कुठेही ते त्यांचे पर्सनल एजेंडा काहीच पुश करत नाही की माझा हा प्रॉब्लेम आहे तर माझा व्याधी वगैरे कमी होईल, काहीच.
अन्यथा ती पूजा नाही नाही, कुठे कुठे काहीच नाही.
त्यांना फक्त ते त्यांच्या चरणावर त्यांचं ध्यान असू दे आणि जे काही व्हायचं ते होऊ दे. I mean that is very clear.
हेची दान देगा तुझा तुझा विसरण व्हावं, म्हणजे की तुझं विस्मरण मला होऊ नये.
न आवडी हीची माझी सर्व जोडी, म्हणजे तुझे गुण गाण्याकरताच माझ्यामध्ये क्षमता निर्माण व्हावी. असं म्हटलेलं नाही आहे की मला तू धन दे, मला उपलब्धी दे, भोग दे, असं कुठेही म्हटलेलं नाही. भगवंताशी एकरूप झालेले होते. एकरूपता ही त्यातली अंतिम गोष्ट आहे. म्हणून आपण आपली जी काही उपासना करतो तर परिवर्तन हे भक्तीमध्ये झालं पाहिजे. उपासनेचा परिणाम हा केवळ आपल्या भोगप्राप्तीकरता नको.
हो काका, पण त्या लेवलवर जायला जरा वेळ आहे, पण तरी पण आपण विचारू, I mean प्रार्थना तर करू शकतो ना की आता जरा प्रॉब्लेम आहे, <laughs> जरा हेल्प करा, सो that.
वेळ म्हणजे वेळ जो आहे ना तो आपण किती महत्त्व देतो त्यावर वेळ निश्चित ठरतो. आपण त्याला ज्यावेळेस सर्वतोपरी मानू ह्या सिद्धांताला, आणि ज्यावेळेस तुम्ही त्या सिद्धांताशीच पूर्णपणे एकरूप होऊन त्या सिद्धांताला आपल्याला आपल्या जीवनामध्ये अंतर्बाह्य त्या ठिकाणी प्रस्थापित करायचा असा अल्टिमेट तुमचा जर त्याच्यामध्ये डिसिजन झाला आणि ती झाली तर त्याच्यानंतर वेळ लागणार नाही.
ओके.
अन्यथा तुम्ही म्हणा बघू सावकाश रिटायर झाला.
Okay okay okay. That means आपण आपल्या करंट देहाच्या प्रॉब्लेमला जास्त महत्त्व देतोय, याचा अर्थ असा आहे की हा ओके ओके, ओ म्हणून ओके.
हा, म्हणजे वेळ हे आपण ठरवतो, नाही तर आपण जर ठरवलं तर वेळ नाहीच आहे.
कळलं काका.
कुठे वेळ आहे, मला एक क्षणही नको आहे काय.
नको हा की मला काहीच कटकट तुम्हीच पाहिजे.
हा हा,
ओके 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 देवा, ओके.
तेव्हा मग वेळेचा विषय नाही ना. वेळ मुळातूनच माया आहे, माहिती आहे का. वेळेला अस्तित्वच नाही आहे. वेळ आपण म्हणतो म्हणून वेळ आहे, नाही नाही म्हणतो नाही तर वेळ नाही.
कळलं काका, कळलं काका. म्हणजे ती ओढ आपल्यातच आहे, म्हणजे I mean तो कुठे दूर लांब नाही आहे, तो पळून येतोच.
हा, दोन नाही नाही.
आम्हाला पण खूप आनंद झाला आणि एक सकारात्मकता आली काका तुम्हाला भेटल्यापासून.
हो हो ना. हा, मग तेच ना.
हा.
प्रत्येक घटनेमध्ये जी पॉझिटिव्ह बाजू असते ती आपण धरून पुढे चाललं पाहिजे.
हा.
घटनेमध्ये आपण त्याच्यामध्ये दोन बाजू असतात, त्यामध्ये आपण कुठली बाजू घेऊन चालतो त्याच्यावर आपल्या मनामध्ये त्याचे प्रतिसाद आपल्याला प्राप्त होतो. तेव्हा नेहमी नेहमी सकारात्मक राहा आणि आपल्या कर्तव्य
बरोबर.
हो हो.
म्हणजे तत्पर राहा. जेव्हा कर्तव्य तत्परतेने करत असताना सकारात्मक मनुष्य राहतो तेव्हा कोणत्याही परिस्थितीमध्ये विन विन पोझिशन ज्याला म्हणतो ना आपण, तर तशा प्रकारचं तो कोणत्याही परिस्थितीमध्ये तो आनंदीच राहतो आणि यशाची व्याख्याही बदलून जाते.
हम्म हम्म.
आपण यश म्हणजे कशाला म्हणतो की बाबा धनप्राप्ती झाली, लाभ झाला की ते यश आहे.
बरोबर.
आणि कुठेतरी धन जास्त खर्च झालं, लॉस झाला कुठे, तर त्या ठिकाणी असं म्हणतो की बा अपयश आलं.
हम्म हम्म.
पण हे दोन्ही त्याचे निकष जे आहेत ना हे चुकीचे आहेत. जोपर्यंत आपण नेहमी आनंदी राहतो, कोणत्याही परिस्थितीमध्ये समतोल राहतो, तो खरा विजय आहे.
खरंय.
आपल्यामध्ये नेहमी शांतता, समतोल आणि साम्यावस्था असणं आणि कोणत्याही प्राप्त परिस्थितीला आपण सामोरे जाऊन सकारात्मक असणं हेच खरं यशाचं गमक आहे. त्यालाच
बरोबर आहे.
बरोबर.
यश असं म्हणता येईल.
हं.
हां हां, चला.
श्री Gurudev.
Shri
Shri Swami आशीर्वाद. बोला बोला घाटोळ सर बोला.
Shri Swami Samarth काका.
Swami Samarth बोला.
काका, सगळी थिअरी लक्षात आलेली आहे,
हा. <laughs>
पण ते प्रॅक्टिकल थोडंसं करायला आवश्यक आहे.
हो हो हो.
कर्म क्षीण करणे म्हणतो आपण, किंवा कर्मफळ सुद्धा त्याचे भोग क्षीण करणे म्हणतो.
हा. हो.
तर ते आपोआपच तर व्हायला पाहिजे असे. म्हणजे आता आपण रोज भक्ती मार्गाने काम करण्याचा प्रयत्न करतो आहे, आपण नामस्मरण करतो आणि त्याच्यानंतर मग आपण असं थोडी आसक्ती तर राहतेच, पाहिलं मी, आसक्ती राहतेच.
बरोबर. हो, अगदी
आणि बरेचदा असं होतं की आपण काही केलं तर हे मी केलं बा, हा प्रश्न राहतो, तिथे उभा असतो आणि तो इतका त्याला चटकन जुळलेला असतो की तेव्हा आपल्याला अध्यात्म आठवत नाही.
खरं आहे तुमचं म्हणणं, खरं आहे. म्हणजे हा, ही गडबड आहे.
हे गडबड आहे त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये कसं आहे ना, मीपणाचा तर शून्य, मीपणाचा तर काही विशेष यायला नको.
हा.
हे माझ्यामुळे झालं किंवा मी केलं किंवा मी केव्हा तरी केलं होतं त्याचं ते तसं होत आहे असं वगैरे काही याला काही तसा अर्थ नाहीये.
हो. अशी जस्टिफिकेशन देत आपण परत पण मी आणि माझंच याच्यावरच येतो.
हा, त्याच्यावर येतो, त्याला तसा काही अर्थ नाही आहे. जर आपल्याला अध्यात्मामध्ये स्नान करायचं आहे तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला एकदम बाजूला ठेवून फक्त नामस्मरण आणि भगवंताचं प्रेम आणि भगवंताची काय म्हणतो आपण दर्शन सतत आपल्याला व्हावं आणि त्याच्यापासून नंतर काय जे सुचतं ते करावं, असं म्हणजे एक साधारण
खरं आहे तुमचं. आहे, खरं आहे ते, खरं आहे.
होत नाही तसं मी पाहिलं आपण. मी आता I am trying very hard, पण तसं होत नाही.
हा.
काही प्रमाणात आपली वृत्ती थोडी शमलेली असते. आपण पूर्वी जसं चटकन रिॲक्शन द्यायचो तशी आता रिॲक्शन आपण देत नाही, कारण आपल्या लक्षात आलं की अशी रिॲक्शन द्यायची काही गरज नाही आहे आणि त्यातून काही भलं होणार नाही आहे.
बरोबर.
तर तुम्ही जे नेहमी सांगता की जोपर्यंत द्वैत आहे तोपर्यंत कर्म आहे.
बरोबर.
आता कर्म तर करतो आहे तेव्हा द्वैत तर आहेच ना, म्हणजे असं एक प्रश्न येतो की नाही समोर उभा राहतो. तर माणूस कर्म करतो तेव्हा तो म्हणतोच की हे मी केलं, पण ते मी केलं हा भाव आपण कसा गाळायचा?
बरोबर आहे. हाच मूळ प्रश्न आहे. तुम्ही जो प्रश्न आहे ना तोच.
तसा प्रयत्न तर करतोच असतो आपण, परंतु तो तरी उभा राहतो बरोबर.
हा, हो हो. त्याच्यामध्ये असं आहे बघा की ज्या गोष्टी आपण जितक्या सहजतेने करू, कोणतीही गोष्ट असो, ती सहजतेने जर झाली तर आपल्याला असं लक्षात येतं की आपण नकळतपणे आपण ह्या गोष्टी केल्या आणि त्या आपल्याला आवडतात म्हणा किंवा आपल्याला त्याच्याबद्दलची उत्कटता आहे, आपण ते करावं असं आपल्याला फार तीव्रतेने वाटतं म्हणा, तर त्या अशा ज्या काही गोष्टी असतील आपल्या आयुष्यामध्ये, त्याला तुम्ही चांगल्या वाईट भोग अभोग काही म्हणा तुम्ही, पण आपल्याला एक सर्वसाधारणपणे आपल्याला असं दिसतं की ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला रस आहे, ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला आवड आहे आणि ज्या गोष्टीमधून तुम्हाला आनंद मिळतो, तर अशा कोणत्याही गोष्टी जेव्हा करता तर त्यावेळेस तुम्हाला तिथे अहम ममत्व वाटत नाही.
हो. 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 हो.
म्हणजे मी केलं किंवा माझ्यामुळे झालं असा प्रकारचा भाव तिथे राहत नाही. आता यालाच थोडंसं आणखीन प्रगल्भतेने विचार जर केला, आपण विवेकाने विचार केला की ह्या अशा कोणत्या कोणत्या क्रिया आहेत की ज्या ज्या क्रियेमध्ये आपण अहम ममत्वाचा आपण त्या ठिकाणी विसर पडतो, म्हणजे आपण थोडासा त्याचा आपण सिंहावलोकन करून मागे घडलेल्या घटना याचा जर विचार करत गेलो तर आपल्याला असं लक्षात येतं की अगदी सिलेक्टेड अशा गोष्टी आहेत. म्हणजे आयुष्यामध्ये घडलेल्या अनेक अनंत घटना असतात, त्यातल्या काही छोट्या घटना अगदी अगदी सांगायचं झालं तर आपण अगदी लहान असताना जे मित्रमंडळ असतं आपलं आणि ते मित्राबरोबर आपण जे काही हसत खेळत जे काही व्यवहार करतो किंवा आपण खेळ खेळत असतो किंवा एकत्रित अभ्यास करतो, असे जे काही प्रसंग आपण जर आठवले तर त्या सगळ्या प्रसंगामध्ये आपण फार एकरूप झालेलो असतो. आणि जे खरे मित्र असतात ना तर ते त्या ठिकाणी अहम ममत्व राहत नाही. अरे आपण मित्र आहोत बाबा, आपण काय त्याच्यामध्ये कमी जास्त मार्क मिळाले म्हणून काय बिघडत नाही, आपण मित्रच आहोत, त्याच्यामध्ये काय कोणी फार मोठा झाला कोणी लहान झाला असं नाही, अशा प्रकारचं. पण जसं जसं तुम्ही व्यवहार प्रपंचामध्ये आणि जसं जसं तुम्हाला स्पर्धेमध्ये इथे आल्यानंतर मात्र तुम्हाला तिथे थोडंसं अहम ममत्व येतं की म्हणजे आता तुम्ही उच्च वर्गामध्ये गेले आणि तुम्हाला खूप चांगले मार्क मिळाले आणि इतरांपेक्षा यश घवघवीत मिळालं, तर मग तिथे तो म्हणतो की हे मी अभ्यास केल्यामुळे झालं, माझ्यामुळे झालं. आता मी आणि माझं कुठे कुठे येतं याचा तुम्ही अभ्यास करा आपल्या आयुष्यामध्ये. मी आणि माझं हे कुठे येतं? ज्या ठिकाणी स्पर्धा आहे, ज्या ठिकाणी इतरांची तुलना आहे, ज्या ठिकाणी असूया आहे, ज्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टीचा प्रादुर्भाव आपल्या अंतःकरणात झालेला आहे आणि ज्या ठिकाणी मुख्य लाभ घ्यायचा आहे, जिथे भोगप्राप्ती करायची आहे, त्या ठिकाणी ह्या गोष्टी येतात. अगदी आपण कृष्णाच्या चरित्रामध्ये जर जाऊन पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की भगवंताचे जे भक्त होते, पुढे सुद्धा अनेक भक्त झाले आणि अगदी लहानपणचा जर त्यांचा काळ पाहिला तर त्या काळामध्ये फार विद्वान माणसं त्यांच्या संपर्कात नव्हते. तर मग हे सगळे जे आहेत ते गोकुळातले जे गवळी समाजातले सगळे त्याच्यावर खेळायचे आणि हे सगळं, तर ते कृष्णा कृष्णा म्हणून खेळायचे आणि त्यांना खूप आनंद वाटायचा. त्याच्यामध्ये कोण फार विद्वान होतं का कोण फार भक्त होतं याचा कुठेही विचार त्यावेळेस तिथे झालेला नाही. पण तिथे आत्मीयता आहे, तिथे एकरूपता आहे आणि त्या आत्मीयते एकरूपतेमध्ये ती भक्ती आपोआप येते, ही त्यांनाही कळत नाही आली आहे म्हणून. आणि जिथे भक्ती आली तिथे अहममत्व नाही आहे. सगळ्यात वैशिष्ट्य असं आहे की ज्या ठिकाणी आत्मीयता आली, आपलेपणा आला, त्या ठिकाणी प्रेम हे स्वाभाविक सहजतेने आलं, तिथे तिथे अहममत्व नाही आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी स्पर्धा आली, ज्या ज्या ठिकाणी भोगप्राप्तीचा विषय आला, त्या त्या ठिकाणी अहममत्व आलं.
खूप छान, सुंदर छान आवडलं.
तर त्यामुळे हे आपल्याला समज, याचा जर अभ्यास केला आपण आणि मग असं आपण पुढे आता म्हणजे आता उतार वयामध्ये आहोत तर आपण सुद्धा असं कर्म केलं की ज्याच्यामुळे इतरांचं भलं होईल, इतरांना आपण काहीतरी सेवा देऊ शकतो याचा एक आपल्याला सात्विक आनंद मिळतो, तर तिथे अहंकार राहणार नाही. त्या ठिकाणी तुम्ही असं कोणी म्हणणार नाही की मी असं केल्यामुळे याचे आजार दूर झाला किंवा मी असं केल्यामुळे याचं भलं झालं, याचा करिअरमध्ये याला फायदा झाला. तर मग काही नाही, ही तर सहजतेने केलेली गोष्ट आहे आणि हे सगळ्यांना करायलाच पाहिजे, आपलं कर्तव्य आहे ते. म्हणून जो कर्तव्य भावाने जो केलेला भाग आहे आणि भक्तिभावाने जो केलेला जो भाग आहे, तर त्या कर्तव्य भावात आणि भक्तिभावामध्ये अहममत्व नसतं, अहंकार नसतो, द्वैतभाव नसतो.
खूप छान, खूप छान प्रकार, खूप आवडलं.
स्वामी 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 बोला.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth. हा बोला बोला.
केलं का ते खालचं?
हा.
हा
मला हल्ली जपाचं खूप आवड लागली आहे आणि चांगल्या पद्धतीने जप होतोय. तर मला ते तुम्हाला सांगायचं होतं की बरोबर
छान. हा हा
जपमाळ होती माझी, तर खूप बरं
हा नाही, खूप आनंद आहे आणि असंच आपली साधना चालू ठेवा. हां, त्याच्यामध्ये आपल्या हातून नेहमी सत्कर्म होईल, सदाचार होईल. हां, आणि इतर सर्वांचं आपल्याबद्दलचं हे एक आनंद अशा प्रकारचा राहील, शुद्ध आनंद, शाश्वत आनंद असा राहील. हां, असा प्रकार
आणि शांत वाटतं त्याच्यामुळे खूप.
खूप छान. हां, खूप खूप आशीर्वाद आहे माझा. अशाच स्थिती तुमची छान राहो. कल्याण.
Shri Swami Samarth काका.
श्री स्वामी, श्री स्वामी.
Swami Samarth.
Swami Samarth काका.
अच्छा.
Shri Swami Samarth. धनंजय खुलेचा मोठा भाऊ.
हां,
एकच प्रश्न होता तो की उपासना अजिबात होत नाही.
होत नाही म्हणून काय झालं, आपण मनामध्ये आपण ती उपासना ठेवावी. उपासना ही क्रियाप्रधान नाही आहे, उपासना ही धारणाप्रधान आहे. त्यामुळे आपली धारणा जर ईश्वराच्या भक्तीमध्ये असेल, त्याच्या अनुसंधानात असेल, किंवा नुसती धारणा एवढी जरी ठेवली की त्याच्याच व्यवस्थेमध्ये आपण सुरक्षित आहोत, आपण त्याच्यावर पूर्णपणे आश्रय त्याचा घ्यावा आणि आपलं कर्तव्य भावाने कर्तव्य करावं, एवढी जरी तुम्ही धारणा ठेवून जर कोणतीही कृती केली ना, तर ती प्रत्येक कृती ही उपासनाच आहे.
हां,
म्हणजे नैमित्तिक उपासना ज्याला म्हणतात, रोज करणाऱ्या, तशा काय होत नाहीत माझ्या, असं म्हणतो.
हा ठीक आहे ना, काही हरकत नाही, त्या होतील ना. आपला निश्चय किती आहे त्याच्यावर अवलंबून आहे. आणि आपण नियोजन जर जसं केलं आणि निश्चय केला तर निश्चितच ते होईल अगदी, यात काही शंका नाही. हां, चला.